नागरिकांच्या तक्रारीचा निपटारा लवकर व्हावा या उद्देशाने नांदेडच्या पोलीस अधीक्षकांनी तक्रार निवारण दिन उपक्रम सुरू केला आहे नांदेड जिल्ह्यातील सर्व छत्तीस पोलीस ठाण्यात दर शनिवारी तक्रार निवारण दिनाचे आयोजन केले जात आहे यामध्ये नागरिकांनी ज्या तक्रारी केल्या आहेत त्याबाबत माहिती दिली जाणार आहे वरिष्ठ पोलीस अधिकारी या तक्रार निवारण दिनात उपस्थित राहून नागरिकांना उत्तर देणार आहेत स्वतः पोलीस अधीक्षक आणि इतर सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी एका ठाण्यात हजर राहणार आहेत मागच्या शनिवारी एकूण तीनशे सतरा तक्रारीचा निपटारा करण्यात आला या उपक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आ, एक तक्रार निवारण दिन घेणे असा डी जी ऑफिस करून क्लिअर इन्स्ट्रक्शन आहे सर्व जिल्हाला आणि आपण नांदेड जिल्ह्यामध्ये शनिवार असा एक दिवस ठरवून घेतलेला आहे ज्यामध्ये की आपण सिनियर ऑफिसर्ससुद्धा आणि आमचे पोलीस स्टेशनचे इन्चार्जेस ऑफिसर्स आय ओज हा आपण तक्रारदारसोबत प्रत्यक्ष बसून जितके मॅक्सिमम आपण पेंडेन्सी काढू शकतो त्यांची तक्रारची समाधान काढू शकतो यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यामध्ये बरेच जे मुद्दे असतो ते डिफरंट डिफरंट डिपार्टमेंटचासुद्धा असतो जमीनच्या मॅटर असो कोर्टच्या रिलेटेड मॅटर असो किंवा काही मुद्द्यामध्ये काही केसेसमध्ये आम्हाला लगेच केस पण दाखल करू शकतो तर असा ऑन द स्पॉट आपण काहीतरी तक्रारची निवारण करणे समाधान करणे हा एक उद्देश आहे आम्हाला आज जवळपास आत्तापर्यंत आम्ही अकरा वाजेपासून इथे आहोत जवळपास वीस तक्रारदारसोबत डिस्कशन झालेली आहे ज्यामध्ये की घरगुती मॅटर पण आहे जग जमीनचा वाद आहे पण मोस्टली असा पण आहे जे पोलीसचे रिलेटेड आहे त्यामध्ये आपण ऑन द स्पॉट डिसिजन घेऊन सूचना पण देत आहोत आयोज ला आणि तक्रारदारला सुद्धा व्यवस्थित मार्गदर्शन करत आहोत नागरिकांना ना आवाहन करणार की दोन तीन आव्हान की एकदम कॅज्युअल मॅटर्स किंवा घरगुती मॅटर्स मध्ये किंवा जे से संबंधित नाही मध्ये सुद्धा पोलीस डिपार्टमेंटला ओव्हरलोड करू नका कोणता डिपार्टमेंटच्या संबंधित आहे हा व्यवस्थित थोडासा अभ्यास करून समजून घेतला पाहिजे हा तो फर्स्ट गोष्टी आहे दुसरा गोष्टी जर तुम्ही अप्लिकेशन करत आहे तो आजचे शनिवारचा दिवस प्लीज व्हिजिट नियरेस्ट पुलिस स्टेशन तुम्ही व्हिजिट करा आमचे ऑफिसर सिनियर ऑफिसर राहणार आणि आम्ही प्रयत्न करणार की मॅक्सिमम तक्रारचे नियोजन आपण समाधान त्या दिवशीच ऑन द स्पॉट करू ठीक आहे